नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे पातेगळ. शेतकरी मित्रांनो, पातेगळ केव्हा होते? पातेगळ ही जेव्हा जास्त पाणी होतो आणि असे फुलं लागायला सुरुवात होते कपाशीला, फुलं लागायच्या वेळेस पाणी पडला तर ते फूल हे पूर्ण असं ओलं होतं आणि असे चिपून गेलं, असे बोंडाला चिपकून गेलं की पातेगळ होत असते. त्याच्यामुळे याला हवा मिळत नाही आणि ही सडतंसुद्धा. आणि याच्यावर फक्त एकच इलाज आहे की फक्त निसर्गाच्या हाती आहे ते. पाणी कमी असेल तर पातेगळ होणार नाही. जर तुमच्या शेतामध्ये बिगर ज्या पातीला फूल नाही ते पण गळत असेल तर ते तुमच्या शेतामध्ये रोगराई शिल्लक आहे असं तुम्ही गृहीत धरा. तुमच्या शेतामध्ये कीटक पांढरी माशी किंवा अशी मावा आणि तुडतुडे आणि थ्रीप जर असेल तरच ती पा बारीक पाती गळते, अन्यथा गळत नाही. आणि जेथे कापूस खूप दाटलेला आहे तिथे ती बारीक पाती पडत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर कधी असे बारीक पात्या गळत असतील तर तुमचा दुसरा फवारा जर असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये आता सतत पाणी चालू असल्यामुळे आपल्याला तिसऱ्या फवारणीचे औषध हे दुसऱ्या फवारणीमध्ये वापरणं पडत आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण रिजेंट फिप्रोनिल हे कंटेंट पाच टक्के हे चाळीस एम एल घ्यायचं आणि मोनोकोटोपास हे तीस एम एल आणि आशाटाप तीस ग्रॅम आणि त्याच्यासोबत ब्ल्यू कॉपर घ्यायचे. कारण ही अशी पाती असती, ह्या पातीच्या वर असे ही बारीक बारीक दिसत आहे तुम्हाला, हे असे भुरे भुरे पडलेली, त्याच्याने काय होतं ही पडत नाही आणि पातीसुद्धा चांगली राहते. त्याच्यामध्ये तीस ग्रॅम ब्ल्यू कॉपर घ्यायचं आणि पांढरी माशी असेल तर आशाटामा प्राईड हे घेऊ शकता दहा ग्रॅम आणि शंभर ग्रॅम युरिया हा नंतर पंपमध्ये टाकायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या झाडामध्ये तुमच्या शेतामध्ये जर असे उभाट वाढणारे झाडं किंवा नरगा झाडं तुम्हाला ओळखू नाही येत तर शेतकरी मित्रांनो हे असे झाडं असतात. मी इथं इथले उपटलेले आहे हे दोन झाडं. शेतकरी मित्रांनो, याला काही फळफांदी नाही, काही नाही, खूप बारीक बारीक पात्या लागलेल्या आहेत आणि कमी पात्या लागलेल्या आहेत. आणि हे एक झाड आहे, याच्यावर रोगराई खूप आहे, मावा थ्रिप्स आहे.
ही नॉन बीटी झाड आहे, ही याला पाती नाही, काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला असे झाडं उपटून टाकायचे, कारण आपल्या शेतामध्ये जास्त रोगराई येऊ नये म्हणून ही झाडं उपटून काढायचे. तर तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर व्हिडिओला कमेंट करा, नाहीतर मला कॉल करा. ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी चौसष्ट नव्याण्णव हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावर आपण केव्हाही कॉल करू शकतात. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.